कोजागिरी पौर्णिमेवर पंचक आणि भद्राचे सावट, तर आपण कधी पूजा करायची, त्याचे शुभमुहूर्त, दूध नैवेद्याचा खिरीचा आपण प्रसाद नैवेद्य कधी दाखवायचा याविषयीची माहिती तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर सगळ्यात महत्त्वाचे हे शुभमुहूर्त आहेत. हे शुभमुहूर्त तुम्हाला आध्यात्मिक पद्धतीनं काढलेले आहेत, त्यामुळं त्याचं तुम्ही शुभमुहूर्तावरच याची पूजा करायची आहे. कारण पंचक हा वाईट वेळ आहे आणि भद्रा ही वाईट वेळ आहे. ही दोन्ही वेळ सोडून आपल्याला कोजागिरीची पूजा करायची आहे. तर कोजागिरी पौर्णिमेला शरद पौर्णिमा किंवा नवान्न पौर्णिमा असे म्हणतात. तर कोजागिरी पौर्णिमा ही तिथी जी सुरू होते ती 6 ऑक्टोंबर सोमवारी दुपारी 12 वाजून 23 मिनिटापासून ही तिथी सुरू होते आणि ती 7 ऑक्टोंबर मंगळवारी सकाळी 9 वाजून 17 मिनिटापर्यंत आहे. म्हणजे 6 आणि 7 या दोन दिवशी पौर्णिमा तिथं आल्यामुळे मोठा संभ्रम निर्माण झालेला आहे. तर त्यामध्ये 6 ऑक्टोंबरला येणारी जी पौर्णिमा आहे तिला उगवती पौर्णिमा तिला म्हणू शकत नाही. तर 7 ऑक्टोंबरला ही उगवती पौर्णिमा आहे आणि 7 ऑक्टोंबरला आपण उगवती पौर्णिमा असल्यामुळे आपण जे देवाची पौर्णिमा असते, देवाची पौर्णिमा, उपवासाची पौर्णिमा, ही जी पौर्णिमा आहे ही 7 ऑक्टोंबरला करायची आहे. देवधर्म बाकीच्या ज्या काय पूजा अर्चा आहेत ते 7 ऑक्टोंबरला करायचं आणि जी दुधाची पौर्णिमा आहे, कोजागिरीची पौर्णिमा आहे ती आपण 6 ऑक्टोंबरला सोमवारी करायची आहे. म्हणजे आपल्याला त्या दिवशी रात्री 12 वाजता, त्यामुळे उगवती पौर्णिमा जी देवाच्या उपवासाची मानली जाते ती 7 ऑक्टोंबर मंगळवारी सकाळी 9 वाजून 17 मिनिटापर्यंतच आहे. त्यामुळं आपण देवांची जी पूजा, उपवास, व्रत जे काय तुम्हाला करायचं आहे ते सकाळी 9 वाजून 17 मिनिटाच्या आतमध्ये करायचं आहे किंवा त्याच्या पुढे जर गेलं तर काय हरकत नसते, पण पौर्णिमा तिथी पुढे नाही, त्यामुळं 9 वाजून 17 मिनिटापर्यंतच आपण हे करायचं आहे. 6 तारखेची जी पौर्णिमा आहे ती दुपारी 12 वाजल्यापासून सुरुवात होते. त्यामुळं त्या दिवशी पूजा अर्चा म्हणजे जे काय पौर्णिमेचं जे आपलं उपवास असतं ते करून चालणार नाही, कारण तिची दुपारनंतर पौर्णिमा सुरू झाल्यामुळं आपणाला फक्त रात्री पौर्णिमा तिथी जी आहे 6 तारखेला 6 ऑक्टोबर सोमवारी आपण कोजागिरी पौर्णिमा साजरी करायची आहे. आणि देवीची जी पूजा आहे, देवीचा जो नैवेद्य आहे तो नवान्न पौर्णिमा ती आपण 7 तारखेला करायची आहे आणि कोजागिरी पौर्णिमा आहे ती आपण 6 तारखेला करायची आहे. भद्रा काळ आहे तो 6 तारखेला सकाळी 12 वाजून 25 मिनिटापासून सुरू होतो आहे आणि तो तो काळ आहे तो वाईट काळ आहे आणि वाईट काळ सुरू होत आहे व ती रात्री 10 वाजून 55 मिनिटापर्यंत आहे. त्यामुळं आपण 6 तारखेला रात्री 10 वाजून 55 मिनिटापासून पुढे आपण देवीची पूजा, लक्ष्मीची पूजा, पूजा अर्चा करायची आहे. जो नैवेद्य आपण करणार आहे, खिरीचा नैवेद्य, दुधाचा नैवेद्य, तो नैवेद्यसुद्धा आपण 10:55च्या नंतर करायला घ्यायचा आहे. आणि त्याच्यानंतरच देवीची आपण पूजा अर्चा, मंत्र याचं आपण पठण करायचं आहे. श्रीसुक्ताचं पठण करा, कनकधारा स्तोत्र, महालक्ष्मी अष्टक, हे सगळं आपण जे काय म्हणायचं आहे ते आपण 10:55 नंतर, 6 तारखेला रात्री 10 वाजून 55 मिनिटानंतर आपण म्हणायचं आहे. तर हे शुभमुहूर्त आहेत. त्या शुभमुहूर्तामध्ये आपण रात्री 11 वाजून 45 मिनटं, ऐकून घ्या, 6 तारखेला रात्री 11 वाजून 45 मिनटं ते 12 वाजून 34 मिनटापर्यंत, म्हणजे एकूण 49 मिनटं फक्त वेळ आहे. आणि त्या 49 मिनटामध्ये आपण देवीला जो नैवेद्य आहे, खिरीचा, दुधाचा नैवेद्य, तो आपण दाखवायचा आहे. तर त्या दिवशी चंद्रोदय आहे तो 5 वाजून 27 मिनिटांनी होणार आहे. सायंकाळी 5 वाजून 27 मिनिटांनी चंद्रोदय होणार आहे. आणि आपण इथं देवीला जो नैवेद्य दाखवायचा आहे तो रात्री 11:45 ते 12:34पर्यंत आपण नैवेद्य दाखवायचा आहे. त्यामध्ये लक्ष्मी मातेला नैवेद्य दाखवा, दुर्गा मातेची प्रार्थना करा. त्याचबरोबर चंद्राला आपण अर्घ्य द्यायचा आहे, तो चंद्राला अर्घ्य द्या. त्याचे कोणते मंत्र आहेत ते मी सांगितले आहेत, त्या मंत्राचं आपण पठण करा. आणि दूध खिरीचा नैवेद्य आपण करायचा सुरुवात करायची आहे. आणि रात्री 12 वाजता चंद्रदेवता मध्यावर आला की त्याचं प्रतिमा त्या दुधात बघून आपण ती त्याची प्रतिमा दुधात बघायची, त्याची किरणं पडली पाहिजेत, त्या अमृतधारा आहेत त्याचा वर्षाव त्या दुधामध्ये झाला पाहिजे आणि ते आपण दूध प्राशन करायचं आहे. आणि अशा प्रकारे आपण हे करायचं आहे. तर आता आपण बघूया की पंचक हे पंचक कधीपासून आहे आणि पंचकाचा ह्याच्यावर काय परिणाम होतो आहे. तर पंचक जे आहे ते शुक्रवारी 3 ऑक्टोंबर 2025 रोजी रात्री 9 वाजून 28 मिनिटांनी पंचक सुरू झालेला आहे. ती कोजागिरी पौर्णिमा सोमवारी 6 ऑक्टोंबर 2025 रोजी दुपारी 12 वाजून 24 मिनिटांनी सुरू होत आहे. तर <clears throat> मंगळवारी 7 ऑक्टोंबर 2025 रोजी सकाळी 9 वाजून 17 मिनिटांनी कोजागिरी पौर्णिमा, 9 वाजून 17 मिनिटांनी कोजागिरी पौर्णिमा संपणार आहे. तर याच दिवशी मंगळवारी 7 ऑक्टोबर 2025 रोजी उत्तर रात्री 1 वाजून 28 मिनिटांनी पंचक समाप्त होणार आहे. म्हणजे 7 तारखेला पंचक रात्रभर असल्यामुळे 1 वाजून 28 मिनिटापर्यंत पंचक राहणार आहे 7 तारखेला, म्हणजे 3 तारखेपासून 7 तारखेपर्यंत हे पंचक राहणार आहे. त्यामुळं पंचकाचा त्याच्यावर परिणाम होणारच आहे, पण आपण देवीची पूजा प्रार्थना जितक्या चांगल्या प्रतीने करायची ती आपण करायची आहे आणि त्याच्यावर ह्या पंचकावर आपल्याला कशी मात करता येईल हे आपण पाहायचं आहे. तर पंचकापेक्षा आपल्याला भद्राचा जो काळ आहे तो भद्राचा काळसुद्धा आपल्याला फार हे आहे. तर तो भद्राचा काळ 10 वाजून 55 मिनिटापर्यंत आहे आणि 55 मिनिटाच्या पुढं आपल्याला कोजागिरी साजरी करायची आहे. तर भारतीय पंचांग पद्धतीनुसार सूर्योदयाची तिथी मानण्याची प्राचीन परंपरा असल्यामुळे अश्विन महिन्यातील कोजागिरी शरद नवान्न पौर्णिमा मंगळवारी 7 ऑक्टोबर 2025 रोजी साजरी करावी. तर कोजागिरी जागरण पौर्णिमा जी आहे ती 6 ऑक्टोबर 2025 रोजी जागरण करावी असे तज्ज्ञांचं मत आहे. त्यामुळं 6 तारखेला आपण कोजागिरी साजरी करा आणि 7 तारखेला आपण ही नवान्न पौर्णिमा साजरी करायची आहे. तर याविषयीची जादा माहितीसाठी तुम्हाला माझा 6 तारीख आणि 7 तारीख ह्यातलीसुद्धा माहिती तुम्हाला अगदी 6-7 तारखेचं सुद्धा महत्त्व सांगणार आहे, तर तोसुद्धा व्हिडिओ तुम्ही अवश्य पहा. आणि अशा प्रकारे आपण ह्या कोजागिरी पौर्णिमेला देवीचे मंत्र स्तोत्र सगळं पठण करायचं आहे. देवीला तुम्ही दुर्गा देवीचं सुद्धा स्तवन करायचं आहे, दुर्गाष्टकसुद्धा म्हणायचं आहे. दुर्गाष्टकचा माझा व्हिडिओ आहे, महालक्ष्मी अष्टकचा माझा व्हिडिओ आहे, श्रीसुक्तचा माझा व्हिडिओ आहे, तर तुम्ही ते व्हिडिओ पहा आणि त्या पद्धतीने जरी मंत्र म्हणले तर चालेल किंवा यूट्यूबवर भरपूर जणांचे व्हिडिओ आहेत, त्यातलं तुम्हाला कोणता योग्य वाटतं तोही पाहिला तर चालेल. त्यामुळं आपण हे मंत्र म्हणणं फार आवश्यक आहे. व्हिडिओ कोणाचाही असू द्या, पण ते मंत्र म्हणा. आणि जर तुम्हाला हे मोठे मंत्र म्हणता आले नाहीत किंवा स्तोत्र म्हणता आले नाहीत तर तुम्ही श्री महालक्ष्मी दिव्यन महा, श्री सोमायन महा, श्री चंद्रायन महा एवढं म्हणा, श्री विष्णुवेन महा हे विष्णूंचा मंत्र म्हणा, श्री इंद्रदेवतायन महा हे असं इंद्रदेवताचा मंत्र म्हणा. आणि असे 11 11 तुम्हाला 101 मंत्र जमले तर उत्तम. जास्तीत जास्त महालक्ष्मीचा आपण मंत्र म्हणायचा आहे. महालक्ष्मीचा मंत्र म्हणून आपण महालक्ष्मी देवीला प्रसन्न करून घ्यायचं आहे. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल लाईक करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.